फेसबुक देशमुख आपण महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आपण आलेले उद्योग क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत सर्व उद्योजकांचं शहरातले तिथे जमलेल्या सर्व नागरिकांना नागरिकांना माझा नमस्कार आज देंगलूर शहर आणि तालुक्याच्या वतीनं ऋण निर्देश सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानावे या उद्देशाने ठेवलेला हा कार्यक्रम या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच आपलं मनोबत व्यक्त केलं मुखेडचे माजी आमदार जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणेचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतरावजी पाटील मंचावर इथं उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष संयोजक आदरणीय मोगलाजी यांना शिरसत्वा शिवसेनेचे प्रमुख महेश पाटील एन सी पीचे कार्यकर्ते मान्य अविनाश निलमत बालाजीराव रेराव कोडगिरे शाहखात तारकांत पाटील शत्रुघ्नजी वाघमारे वाईजी खांबळे डॉक्टर दौतमल साहेब नागनाथ वाडेकर ॲडवोकेट काजी साहेब बालाजीराव फडके मोठा मालक संघटनेचे अध्यक्ष मान्य शरीफ मामू जलील शेख पंचावलेचे उपस्थित असलेले मान्य वाजिद साहेब साहेब अमोल देशमुख शिरोलीकर बसवराज पाटील दिलीप दिलीपडके माजी जिल्हा सदस्य गिरधर पाटील विष्णू पाटील नंद देशमुख अपेश का पठाण मंचावर चौकस्थ असलेले सर्व आदरणीय मंच देगलूर शहरातून आलेले सर्व कार्यकर्ते विशेषतः हनेगाव सर्कल मरखेल सर्कल करटखेड सर्कल खानापूर सर्कल आणि शहापूर सर्कल या सर्कलमधून आलेली चौकशी सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते मंचावादी चौपस असलेले शिवसेनेचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे शरद पवार कार्यकर्ते आमचे शत्रुघनजी वाघमारे यांचे सर्व कार्यकर्ते उपस्थित सर्व नागरिक तिथं उपस्थित असलेल्या आमच्या महिला भगनी उपस्थित पत्रकार खर म्हणजे ही बैठक देगलूर आणि देगलूरच्या परिसरातल्या लोकांनी या ठिकाणी आयोजन केलं परवा काही मंडळी नायगावला आली चर्चा झाली किंवा सगळ्यांनी काम केलं मोठा काला कार्यकर्ता असेल छोटा असेल गाव बाकी असेल ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा शेतकरी असेल आपापल्या पद्धतीने मोठ्या जिम्मेदारीने ही निवडणूक हातात घेऊन स्वतः मी उमेदवार या भावनेनं या निवडणुकीकडे बघितलं आणि त्या पद्धतीने काम केलं त्या सर्वांचे आभार मानावे यासाठी मी इथं उपस्थित राहिलो खरं म्हणजे ही एकट्या दुपट्याची निवडणूक नाही आजपर्यंत निवडणुका झाल्या पण आगळ्या वेगळ्या पद्धतीने झाल्या त्याचा इतिहास तुम्हालाही माहीत कोणतरी नेता येतो सांगतो जातो खाली काम करत असतात काही करत काही करत नाही पण या ह्या निवडणुकीमध्ये चित्र असं एकदम वेगळंच दिसलं मी नाम मात्र उमेदवार झालो खरं सगळ्यांना माहित आहे मुंबईला बैठक झाली काही ठराविक लोकांची आमची आणि हे नांदेड जिल्ह्यातलं जे काही राजकारण घडलं पलायनचं जी काही मंडळी भलायन केली नि, दुसऱ्या पक्षामध्ये लोकांना वाटत होत किंवा ही उम्मी उन्ण कशी भरून घे ही सूत्र कोण हाती घेतली हा एक प्रश्न होता नांदेडचे नगरसेवक असतील आम्ही असणार अन्नतराव बंड म्हणजे काँग्रेस पक्षाचे काही कार्य सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं किंवा या ठिकाणी आपण सगळे जिल्ह्यातले कार्यकर्त पाच पन्नास कार्यकर्तो आणि एकच नाव द्यायचं त्या ठिकाणी दुसरं नाव आपण देऊ नये अनेकांनी मला त्या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी प्रयत्न केले तुम्ही उभा टाकला पाहिजे तुम्ही उभा टाकला पाहिजे तर शेवटी आम्ही मध्ये जाऊ शकत नाही मी असेल हनुमंतराव असेल आणि म्हणण्याप्रमाणे शेवटी पक्षात तर राहायच आता जिल्ह्यात जी काही उणीव झाली ती एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ती पुरात जबाबदारी स्वीकारली लागणार आणि सगळ्याच्या म्हणण्यानुसार त्या येणारी निवडणूक सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर मी त्या ठिकाणी धोका हो दिला आणि उमेदवार लढव त्याने दाखव अगदी पंधरा दिवसाचा वेळच नव्हता हे पंधरा दिवसामध्ये वादळ घाललं बीजीटी वाल्याने मला असतील हनुमंतरा असतील आणखी इतर कुणाला असतील आणि अनेकांना काही चॉकलेट जातो आता ते चॉकलेट खाण्यापैकी आम्ही नव्हतो आम्हाला माहित होत चॉकलेट कसं आहे जे तोंडाला पोचतच नाही ते उड्या मारून उड्या मारून परेशात ते लहानपणी शाळेमध्ये तरसीला बांधून जिलबी रेस्ट ते म्हणून उड्या मारून खायचं आणि ती पोहोचतच नाही काय खायला मिळतच नाही अशी परिस्थिती आमच्या पुढे होती काही का सर सर्वसामान्य मतदानाच्या जोरावर मी तुमच्या आशीर्वादाने ही निवडणूक स्वीकारली आणि ह्या निवडणुकीला ग्रामीण भागातला या जिल्ह्यातल्या मतदारसंघातला प्रत्येक नागरिक स्वयंस्फूर्तपणे त्या ठिकाणी सहकार्य केलं म्हणून मी निवडणुकीला जाऊ शकलो हे तुमचं मोठेपण आहे तुमच्या आहे मी ना मात्र एक आहे उमेदवार झालो पण आज आपण बघितलं या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने मी म्हणला होतो आप आपल्या परीने मेहनत घेऊन स्वतःचे जीवाब काही ठिकाणी मांडणं झाले असतं काही ठिकाणी पैसे खर्च केले असते शेवटी पुढे महाशक्ती होती हे सर्वसामान्य गरीब माणसाची पार्टी म्हणून आपण या ठिकाणी वाटतो आणि ही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती होती म्हणलं तर वावर ठरणार जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे मग किती धनशक्ती येऊ द्या जनशक्तीच्या पुढे जनशक्ती काहीच काम करू शकत नाही हे तिथल्या बसलेल्या प्रत्येक मतदारांनी दिले ते मी माझं भागे समजतो मी कुणाला निवडणुकीत भेटलो न भेटलो असेल नसेल आज ह्या देशामध्ये राजकारण जर बघितलं सध्या बदलाचे वारे आहेत आज महाराष्ट्रामध्ये तरी बदला शिवार आहेत आज बीजेपी सांगत होती की पस्तीस खासदारांनी निवडून आणून मला जो चाळीस खासदार आता हा आकडा त्यांना शक्य नाही या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार महाविकास आघाडीचे खासदार जवळपास पस्तीस खासदार निवडून येणार आहेत त्याचा आवाज आज आपल्या पुढे येते ही निवडणूक एक नव्हती मान्य शिवसेना प्रमुख ठाकरे साहेब असतील राष्ट्रवादीचे शरद पवार असतील इतर घटक घटक पक्षाचे सर्वस्वी आस असतील या सगळ्यांनी पुढाकार घेऊन या निवडणुकीमध्ये आपलं बळ देण्याचं काम सर्व घटक पक्षाने केलं महेश पाटील बोलले आपल्या चळवळीने महेश पाटील तुम्ही असाल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल इतर घटक पक्ष असतील मी शतशा दोन्ही हात जोडून आपले या ठिकाणी आभार मानतो आपण सगळ्यांनी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी माझं पाठरापण केलं कुठं बोलायला जागा शिल्लक राहिली नाही म्हणा या निवडणुकीमध्ये मग छोटा कार्यकर्ता असेल का मोठा असेल जिल्हा लेवलचा असेल आप आपल्या परिनम या ठिकाणी पुढाकार घेतला बाहेर आलो मी शरकुंभ्याच्या निमित्तानं एक दोन ठिकाणी पार्ट्या शरीफ शरीफबाई ठेवले आणखी तो या कामामध्ये या जिल्ह्यातील मतदार जो आहे मुस्लिम समाज त्यांचे दोन्ही हात जोडून मी अक्षरशः आव्हाली एका दिलानं एका जिद्दीनं आज जेवढं मतदान झालं नाही त्या समाजाने आज आपल्या मुला बाळांना घर बाहेर काढून या ठिकाणी मतदानाला आणलं पर्सेंटेज वाढवलं हे तेवढंच महत्वाचं आहे आम्ही विसरू शकत नाही इतर समाजाने सुद्धा आपला परिणय मग मराठा असेल बौद्ध असेल मातंग असेल इतर समाज असेल कोळी माळी साई समाज लोक असतील त्या सगळ्यांनी मला जिद्दीन की आता या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचं एवढंच नाही या देशामध्ये दे परिवर्तन घडवायचं या उद्देशानं हे निर्मितीनं सगळ्यांनी काम दहा वर्ष हे सरकार सत्तेवर होत या दहा वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून आमचं काही भलं झालं नाही आज या निवडणूकच्या माध्यमातून तुम्ही बघा नांदेड जिल्ह्याचा धस्का काही लोकांनी घेतला या देशाचे गृहमंत्री आले पंतप्रधान आले नांदेडला सडक मंत्री गडकरी आले उपमुख्यमंत्री तीन दिवस तळ ठोकून होते बाकी तर मंत्र्यांची नव्हती का बाबा कशासाठी इतर बसलेल्या सर्वसामान्य नागरिकांनी त्याला इथून पळवून राहण्याचं काम करणार हे त्यांना माहीत होती म्हणून एवढे नेते आज या ठिकाणी आले असतील पण मला या ठिकाणी ह्या देगलूर तालुक्यातल्या लोकांनी शतशहा हनुमंतरावांनी म्हणले आता कुठल्या शब्दानं ऋण मानू कुठल्या शब्दानं घडू मी माझ्या अंगाची चिमडी काढून जरी उघडलं तरी मी या ठिकाणी कमी पाडल एवढं प्रेम तुम्ही मला दिले खरं म्हणजे की आजचे संबंध नाही वडिला संबंध आहेत एकोणीसशे ऐंशी पासूनचे संबंध आहेत या शहराशी आज जुनी माणसं नाहीत काही असतील एक प्रमुख स्टेल मशीन आली खान साहेब आहेत जुन्यापैकी आणखीन काही मंडळी असेल दत्तू आमचे दत्तू काका का। का रामरावलेशे एडपल्लीकर मालिका देशपांडे साहेब हे वडिलांच्या काळातले सगळी मंडळी काजी तंगीर साहेब ती जुनी मंडळी नाही मुदळी घर गंगाधर पाठी होतो आणि शेवटी यावर तुम्ही निकाल त्या ठिकाणी लागला भाग्य आमचं ठरवलं ते, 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 ते आधी मला या ठिकाणी सांगावं वाटत नाही असत वा। इतक्या जिद्दीनं काम करणार हे म्हणून म्हटलं आपले आभार मानावे तेवढे कमी आहे त्या निमित्तानं आभार ही बैठक ठेवली अनेकांच्या काही सूचना आल्या महेश पाटलांची सूचना आहे येणार ही विधानसभा शिवसेना सोडली पाहिजे आमचे जिल्हा अध्यक्ष दाजिनी सांगितले त्याच्यामध्ये आमचं दो मत नाही महेश पाटील हा अधिकार महाराष्ट्र काँग्रेस पक्ष सृष्टीला आहे जरूर तुम्ही तिकटाची मागणी केली पाहिजे या मतदार आहे नाही असं भाग जागा वाटप ते वर होईल आणि जर सृष्टीने जर जागा वाटप महेश पटलावर सोडली ज्या पद्धतीने तुम्ही आजपासून माझा केला त्या दुप्पट मी नाही या पण ज्या माणसांनी माझ्याकडचा घाम वाढलं त्याच्याकरता मलाही घाम वाढवा लागणार आहे ही माणूस किती धरणार काय पक्षी निर्णय घेईल तो तुम्हाला मला त्या ठिकाणी मान्य असावं आणि लागणार लाग। सूचना व्यक्त केली या ठिकाणी दर तीन महिन्याला आपण बैठक घेऊ आणि जरूर मी आज जाहीर करते तीन महिन्याला एक बैठक देंगलूर शहरामध्ये काही ग्रामीण भागातही आपण ऑफिस खोलण्याचं मान्य केलं हळूहळू त्या पद्धतीने आपण आपण तालुका पोलिसला इंचार्ज कोण करणार काय नाही त्या पद्धतीने या काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता गाव पातळीवर त्या ठिकाणी गेला पाहिजे हा त्या त्यामागचा उद्देश आणि आमच्या सरकारच्या माध्यमातून त्या गाव पातळीवरील जे काही निर्णय असतील त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांनी मदत केली पाहिजे शेवटी आम्हाला काय नाही जिल्हा परिषद सरकार त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ऑफिस खोलणार असणार आपण त्या ठिकाणी आणखी आता ऑफिस खोलावं लागतं दिसत काय तालुका पोलीस त्या आपण काम करू पण मी या ठिकाणी अधिक बोलणार नाही एवढा वेळ झाल्यावर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आलात खरं म्हणजे तुमचे आभार मानावे तेवढी कमी आहे मी फक्त आज आभार मानायचं प्रदर्शन मान्य ते आमचे ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील मग आण असतील सदिपबाई असतील तारका असतील बसवराज पाटील असतील डॉक्टर आमचे करज केमाब असतील ह्या सर्व कार्यकर्त्यांनी आज हा कार्यक्रम ठेवला जरूर मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं मी हार्दिक अभिनंदन करतो आपला अधिक वेळ या ठिकाणी पुन्हा कार्यकर्ता अपना सत्कार कराए पुनः एकदम अपन निकाल हाथी तो, बोले तो हाथ में खाली डिक्लेयर करने का काम का। चार तारीख की राह देखने का काम आज डेंगलोरी में पूरा मानवे जिले के मतदार संघ में लोग वही बोले खाली चार तारीख अपनी राह देखती के आज देखना पड़ता टाइम के हिसाब से कुषके पहिले कुठे करणार तो आपण हो की गडबड होऊ याय विश्वास नाही हरकत नाही आपण एवढ्या रात्रीसुद्धा आपण जमलं प्रेमात होतो ते असंच प्रेम सजोदेत आमचं प्रेम तुमच्या पाठीशी असं तुमचा आमच्या पाठीशी असं तरच ही एकमेकाची सांगत त्या ठिकाणी राहील आणि कसलंही काम असेल त्या देगलूर तालुक्याच्या निमित्तानं शहराच्या निमित्तानं जे काही विकासाचे प्रश्न असतील पहिला वाटा आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू महेश पाटील तुम्हाला सुद्धा आम्ही जेवढे काही पक्षी कार्यकर्ते केली त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा वाटा जे काही आमचं आल्यानंतर अधिकार आल्यानंतर त्या ठिकाणी देण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करतो अधिक न बोलता बराच वेळ झाला आपण इथं आला मान्य शीर्षकांना त्यांची सर्व कंपनी तालुक्याचे सर्व अध्यक्ष एस के साहेब फार मोठा कार्यक्रम घेतला या ठिकाणी मी आभार मानतो आपण सगळेजण आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपतो जय हिंद भारत